Ratnagiri Sindhudurg Loksabha मतदारसंघ हा निवडणुकीच्या दृष्टीने अधिक लक्षवेधी असणार आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार विनायक राऊत आणि महायुतीकडून भारतीय जनता पार्टीचे नेते व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यात लढत होणार हे आता स्पष्ट झाले. राऊत आणि राणे हे कायमच एकमेकांचे कडवे प्रतिस्पर्धी राहिलेत, त्यामुळे येणारी निवडणूक ही अधिक चुरशीची आणि अटीतटीची असणार आहे. याच विषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For the People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. सध्याची बदललेली राजकीय समीकरणं अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. आता Ratnagiri Sindhudurg लोकसभेच्या जागेसाठी भाजपचे नेते नारायण राणे हे मैदानात येणार हे जवळपास निश्चित झालंय. त्याच संदर्भात केवळ घोषणाच बाकी आहे. राणे यांना आव्हान त्यांचे कट्टर विरोधक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांचेच असणार आहे. विनायक राऊत इथून 2 टर्म खासदार राहिलेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातून नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे उभा होते. त्यावेळी राऊत यांना 4,58,022 मते मिळाली होती, तर राणे यांना 2,79,700 मतं मिळाली होती. या निवडणुकीत तब्बल 1,78,322 मतांच्या फरकाने राऊत विजयी झाले होते. 2014मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीतही विनायक राऊत आणि निलेश राणे यांच्यातच लढत झाली होती. त्यावेळी निलेश राणे काँग्रेसच्या तिकिटावर लढले होते आणि 1.5 लाख मतांनी त्यांचा पराभव झाला होता. परंतु त्याआधी 2009च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून लढताना निलेश राणे यांनी शिवसेनेच्या सुरेश प्रभू यांचा पराभव केला होता. आता निलेश राणेंऐवजी नारायण राणे यांना मैदानात उतरवण्याचा प्लॅन भारतीय जनता पार्टीने केलाय. नारायण राणे यांच्याविषयी सांगायचं झालं तर युतीच्या सरकारमध्ये ते मुख्यमंत्री व महसूल मंत्री होते. कोकणातील ताकदवान नेता म्हणून ओळख असलेल्या नारायण राणे यांचा 2014 सालच्या विधानसभा निवडणुकीत मात्र वैभव नाईक यांनी पराभव केला होता. नारायण राणे आणि विनायक राऊत हे कायमच एकमेकांवर शाब्दिक हल्ले करताना दिसून आलेत. आणि केवळ नारायण राणे नाही तर राणेंची दोन्ही मुलं म्हणजेच निलेश व नितेश राणे हे दोघंही जोरदार टीका करताना दिसतात. विनायक राऊत देखील त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवतात. एकेकाळी नारायण राणे आणि विनायक राऊत हे दोघंही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक म्हणून एकत्र काम करायचे. यावेळी मात्र लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं दोघे आमने सामने असणार आहेत. आता विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल, परंतु या लोकसभा मतदारसंघातील प्रचार अत्यंत हाय व्होल्टेज असेल याविषयी कुणालाच शंका नाही. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.